वामन म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त महारक्तदान शिबिर पार पडले. बदलापूर येथील अजय राजा हॉलमध्ये हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. हे शिबिर सकाळी 10 वाजल्यापासून दुपारी 3 वाजेपर्यंत आयोजित करण्यात आले. शिबिराचे आयोजन तुकाराम म्हात्रे व उषाताई म्हात्रे यांनी केले. या शिबिरात मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. दर 25 रक्तदात्यानंतर लकी ड्रॉ काढला गेला व एका व्यक्तीला सायकल बक्षीस म्हणून देण्यात आली. ज्यांनी रक्तदान केले त्यांना प्रमाणपत्र व तुळशीचे रोप देण्यात आले. यावेळी ठळक वार्ताच्या प्रतिनिधींनी तुकाराम म्हात्रे यांच्याशी संवाद साधला असता ते म्हणाले, वामन म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक कार्यक्रम आयोजित करण्यात आले. बदलापूर पश्चिम येथील शिवमंदिर परिसरात पोलीस चौकीचे उद्घाटन करण्यात आले असून रक्तदान शिबिराचा आनंद हा अनेक रक्तदात्यांनी घेतला, असे मत तुकाराम म्हात्रे यांनी व्यक्त केले. सर, महारक्तदान शिबिराचं आयोजन केलं, त्याबद्दल काय सांगाल?
वामनदादाच्या वाढदिवसानिमित्त प्रत्येक वेळेस आम्ही ब्लड डोनेट घेत असतो. आमचं वर्षभर लोकांना मेडिकल हेल्प चालूच आहे, पण आज आम्ही खास कॅम्प लावलेले आहे. वडवली गावात विठ्ठल मंदिरामध्ये एक मेडिकल कॅम्प चालू आहे. त्या ठिकाणी अनेक लोकांची गर्दी आहे. त्यानंतर बदलापूरला जे आपलं शिवमंदिर तलाव, त्या ठिकाणी टी पॉईंटवर एक पोलिसांना मोफत चौकी आपल्या स्वखर्चाने बांधून दिली आहे. आणि या अजयराजा हॉलमध्ये ब्लड कॅम्पचं डोनेट चालू आहे. प्रत्येक वेळेस आपण दादाच्या वाढदिवसानिमित्त काही ना काही चांगले उपक्रम घेत असतो. महारक्तदान शिबिर आपल्या 300 ते 400 लोकांचा आज टार्गेट आहे. तर ते टार्गेट आम्ही संध्याकाळपर्यंत नक्कीच रक्तदात्यांना आवाहन करू की ते पूर्ण होईल. आपण जास्तीत जास्त बदलापूरच्या लोकांनी येऊन आज ब्लड डोनेट करावं. जे ब्लड डोनेट करणार आहे त्यांच्या प्रत्येका 25 लोकांच्या एका ग्रुपमध्ये आपण त्यांना लकी ड्रॉ सायकल गिफ्ट देणार आहोत. पण मागच्या वेळेस पण केलं होतं, यावर्षी पण केलं होतं. ब्लड डोनेटरला आपण म्हणतात ना, शरीर चांगलं राहावं, व्यायामाचं हे होतं म्हणून आपण सायकल त्याला देतो. कमीत कमी घरी तरी सायकल बघितल्यावर तो नक्कीच 1 किलोमीटर रोज चालवेल, अशी मला बदलापूरच्या जनतेकडनं अपेक्षा आहे.
या ठिकाणी जो महारक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे वामनदादा म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्ताने, खरं सांगायचं म्हणजे म्हात्रे कुटुंबाचं हे फार असं मोठं अमोल कार्य आहे की प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांचं योगदान असते. सामाजिक असो, शैक्षणिक असो किंवा इतर राजकीय असो, सगळ्या क्षेत्रांमध्ये त्यांचं फार मोठ्या प्रमाणात वाटा असतो. आणि आज सुद्धा त्या निमित्ताने बदलापूर शहरामध्ये आज सकाळपासून मोठ्या प्रमाणात असे कार्यक्रम राबवले जातात. गरीब विद्यार्थ्यांना फळं वाटप आहे किंवा शैक्षणिक साहित्य वाटप आहे. अजून इथे सुद्धा चौकली त्यांना तुकाराम दादांकडनं सायकल लकी मिळणार आहे त्यांना. फार मोठं ह्या सगळ्या निमित्ताने एक वाढदिवसाचं निमित्त आहे. त्या निमित्ताने ते आज जे कार्यक्रम आहे सगळीकडे या मुलांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासारखे कार्यक्रम आहेत. वेळ ठिकाणी वृद्धांचे उद्घाटन आहे.
जेणेकरून आपल्या बदलापूर शहराचं या निमित्ताने कायापालट होणार आणि झालेला आहे. वामनदादाचं जे कार्य आहे ते निश्चितच झालेलं आहे. वामनदादाचं कार्य आहे ते फार मोठं असं कार्य आहे आणि सगळ्या क्षेत्रात आहे, राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक या कुटुंबाचा हेच नाही तर येणाऱ्या प्रत्येक गोष्टीसाठी मोठा वाटा असतो. आणि त्या निमित्ताने आज हा महारक्तदान शिबिर मागच्या वर्षी सुद्धा आम्ही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलं होता. या वर्षी सुद्धा करत अनेक प्रभागांमध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारे कार्यक्रम आहेत, उद्यानाचं उद्घाटनचं आहे, रोडचं उद्घाटन. त्या निमित्ताने परमेश्वर मी आपल्या या धर्म वर्धाच्या निमित्ताने सांगतोय, त्या म्हात्रे कुटुंबाला वामनदादांनी सगळ्यांना दीर्घायुष्य देऊन हीच प्रार्थना.
Thank you.